नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनल संपादक. प्रेक्षक हो, 4 दिवसापूर्वी Latur परिसरामध्ये मांजरा कारखान्याच्या शेजारी मराठवाडा रेल्वे कोच कारखान्याचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. हा एक लातूरकरासाठी नव्हे तर मराठवाड्यातील जनतेसाठी आनंदाचा असा क्षण आहे. या निमित्तानं Latur हे देशाच्या रेल्वेच्या नकाशावर झळकणार आहे. ज्यावेळी लातूरकर रेल्वेचं ब्रॉडगेज व्हावं म्हणून अनेक वेळा आंदोलन करीत होते, ते मिळेल की नाही याची शक्यताही नव्हती. अशा प्रसंगी केंद्र सरकारने लातूरकरांना रेल्वे कोच कारखाना म्हणजे रेल्वे डबे निर्माण करण्याचाच कारखाना दिला. ही बाब अत्यंत आनंदाची आहे. आणि असं सांगतात की या रेल्वे कोच कारखान्यामध्ये वंदे भारत एक्सप्रेसचे डबे निर्माण करण्यात येणार आहेत आणि या पद्धतीचे डबे हे अत्यंत अत्याधुनिक सोयीने युक्त असे हे रेल्वे डबे असणार आहेत. आणि असे डबे लातूरच्या मराठवाडा रेल्वे कोच कारखान्यात जर निर्माण होत असतील तर हे लातूरकरासाठी भूषण आहे. Latur पॅटर्न म्हणून शिक्षणासाठी हा भाग ओळखला जातो, त्या ठिकाणी आता रेल्वे पॅटर्न देखील निर्माण होत आहे. हे आनंदाची बाब आहे आणि यासाठी निश्चितच मोदी सरकारला श्रेय द्यावे लागणार आहे. असं म्हणतात की 2017-18 साली Latur जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाने अत्यंत चांगल्या पद्धतीने वेगवेगळ्या संस्थेमध्ये राजकीय यश मिळवलं होतं आणि त्या राजकीय यशानंतर बक्षीस म्हणून या लातूरसाठी केंद्र सरकारने रेल्वे बोगी निर्माण करण्याचा कारखाना या विभागासाठी दिला आहे. निश्चितच या भागात भाजपाचं नेतृत्व करणारे वेगवेगळे जे नेते आहेत त्यांचं आणि भाजपाचे इतर पदाधिकारी असतील त्यांचं अभिनंदन. Latur आणि मराठवाडा हा भाग दुष्काळी म्हणून गणला जातो. या भागामध्ये पिण्याचं पाणी आणि बेरोजगारी हे मोठे गंभीर प्रश्न आहेत. मराठवाडा रेल्वे कोच कारखान्यामुळं या परिसरातील मोठ्या संख्येनं बेरोजगारांना काम मिळेल अशी चर्चा होत होती.
प्रत्यक्षात या कारखान्याचं लोकार्पण झालं त्यावेळी या कारखान्यात नेमके किती कर्मचारी कामाला लागतील किंवा कोणाच्या हाताला काम लागेल याबाबत मात्र शंका निर्माण झाली आहे. कारखाना उभारणीच्या वेळी असं सांगितलं जायचं, या कारखान्यामुळे सुमारे 30 ते 40 हजार बेरोजगारांना थेट काम मिळेल आणि बेरोजगारांना किंवा तेवढ्याच व्यक्तींना अप्रत्यक्षरित्या काम मिळेल, अर्थात रोजगार मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. तसा प्रचारही झाला. आता हा कारखाना आला म्हणजे मराठवाड्यातील Latur परिसरातील बेरोजगारी पूर्णपणे नष्ट होईल अशी चर्चा होत होती. याच कारखान्याच्या भूमिपूजनानंतर किंवा कारखाना उभारणीचं प्रत्यक्ष काम चालू झालं त्यावेळी परिसरात ज्या जमिनी आहेत त्या जमिनींनी देखील अक्षरशः सोन्याचा भाव खाऊन गेले. अनेक दलाल एजंट हा आपले प्लॉट विकण्यासाठी किंवा जमिनीच्या किमती वाढवून घेण्यासाठी हा काय कारखाना इथं शेजारीच आहे आणि या कारखान्यामुळे या परिसराचा कायापालट होणार आहे, या कारखान्यामुळे या परिसरामध्ये इतर उद्योग उभे राहणार आहेत, प्लॉटिंगचे दर वाढणार आहेत असे म्हणून अनेक प्लॉट खपवले गेले. प्रत्यक्ष कारखाना चालू झाला आणि या कारखान्यामध्ये अधिक माहिती घेतली असता केवळ 700-800 लोकांना थेट रोजगार मिळणार आहे असं सांगितलं जातं. Latur व परिसरामध्ये नव्हे तर मराठवाड्यामध्ये अकुशल आणि अर्धकुशल अशा कर्मचाऱ्यांची किंवा बेरोजगारांची संख्या मोठी आहे. जर या कारखान्यात या अकुशल कर्मचाऱ्यांना किंवा बेरोजगारांना काम मिळणार नसेल तर हा कारखाना आपल्यासाठी योग्य राहील का, अशीच शंका व्यक्त करण्यात येत आहे. रेल्वे कोच कारखाना हा अत्याधुनिक अशा स्वरूपाचा आहे. आम्ही त्या परिसराची पाहणी केली किंवा आतील कारखान्याचे बाजूचं निरीक्षणही केलं, त्यावेळेस अनेक कामं करण्यासाठी तिथं अत्याधुनिक अशा मशिनरी उपलब्ध आहेत. म्हणजे साधं काय ओझं जरी उचलायचं असेल तर तुम्हाला वेगळं लेबर लावायची गरज नाही, त्या मशीनद्वारेच ते काम केलं जातं. असं असताना मग आपले जे अकुशल कर्मचारी आहेत त्यांना कामच मिळणार नाही. आणि हा कारखाना म्हणजे हे काही प्रक्रिया उद्योग नाही किंवा उत्पादन करणारा नाही. हा मराठवाडा रेल्वे कोच कारखाना देशभरातून वेगवेगळ्या ठिकाणी जे बनलेले पार्ट आहेत त्या पार्टची जुळवणी करणे, रेल्वे बोगी अर्थात या डब्याची निर्मिती केली जाणार आहे. मग इथं अधिकचे कर्मचारी लागणारच नाहीत. इथं अत्यंत एक्सपर्ट इंजिनियर वगैरे अशाच पद्धतीचे कर्मचारी लागू शकतात. आम्हाला गरज आहे, या परिसराला गरज आहे की आमच्या हाताला अधिक काम पाहिजे. अक्षरशः की एखाद्या उद्योगाचं हे केंद्रीकरण केल्यासारखा हा प्रकार आहे, तर उद्योगाचंच विकेंद्रीकरण करायला पाहिजे. अधिकाधिक बेरोजगारांना काम कसं मिळेल यासाठीच या परिसरातील नेत्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. मराठवाडा रेल्वे कोच कारखाना या परिसरात उभा राहिला, यामुळं आपलं लातूरकरांचं नुकसान झालं असं म्हणणार नाही, पण या कारखान्यामुळं बेरोजगारी हटली असंही अजिबात नाही. 100-200 कर्मचारी जास्तीत जास्त या कारखान्यासाठी आपले कुशल स्वरूपातील लागतील असंच वाटतंय. आपल्या या परिसरातील नेतृत्व करणाऱ्या नेत्यांनी किंवा लोकप्रतिनिधी यांनी जाणीवपूर्वक आपल्या भागामध्ये एखादा मोठा असा प्रक्रिया उद्योग आणला पाहिजे, जेणेकरून तिथं हजारोच्या संख्येने कर्मचारी किंवा बेरोजगारांच्या हाताला काम लागेल. या परिसरात पाहतो अनेक सुतगिरण्या होत्या, साखर कारखाने होते किंवा डालडा फॅक्टरीसारखे उद्योग होते. तिथं एखादी भोंगा वाजल्यानंतर हजारोच्या संख्येने कर्मचारी बाहेर पडायचे, अनेकाचे कुटुंब त्यावर अवलंबून असायचे. अशा पद्धतीचा आणि मोठ्या स्वरूपात रोजगार उपलब्ध होईल, हाताला काम निर्माण होईल असाच उद्योग आम्हाला पाहिजे. आता लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया चालू आहे. 2017-18मध्ये भारतीय जनता पक्षाने अथवा केंद्रातील सरकारने या जिल्ह्यात भाजपाला चांगलं यश मिळालं म्हणून हा रेल्वे बोगी कारखाना लातूरसाठी मंजूर केला. तशा पद्धतीनं आता आम्हाला किमान याच्या पुढं असा कारखाना मिळायला पाहिजे की ज्या ठिकाणी किमान 30 ते 40 हजार अकुशल कर्मचाऱ्यांना थेट रोजगार मिळाला पाहिजे. आता प्रश्न असा पडतोय की राजकारणी हे आमच्या हाताला काम देण्यासाठी असे प्रक्रिया उद्योग किंवा मोठे उद्योग निर्माण का करत नाही? मराठवाड्यातला हा बेरोजगारी प्रश्न आणि तसेच पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी या सरकारने प्रयत्न केले पाहिजेत आणि जनतेने देखील त्या दृष्टीनंच विचार करून काय मागण्या केल्या पाहिजेत किंवा कुठल्या गोष्टीला प्राधान्य दिलं पाहिजे किंवा कोणत्या पक्षाचं किंवा कोणत्या सरकारचं समर्थन केलं पाहिजे हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. मित्रो, आपण आमच्या बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News या यूट्यूब चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा.